बहुचर्चित आणि वादग्रस्त शो म्हणून बिग बॉस मराठी हा शो लोकप्रिय आहे. आता गेल्या अनेक दिवसांपासून बिग बॉस मराठी 5ची उत्सुकता शिगेला पोचली आहे. बिग बॉस मराठीचा 5वा सीझन केव्हा येणार याबद्दल प्रेक्षक वाहिनीकडे वारंवार विचारणा करत होते. बिग बॉस मराठी 4 संपल्यानंतर बिग बॉस मराठीचा 5वा सीझन कधी येणार याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. बिग बॉस मराठीचे आधीचे सर्व सीझन सुपरहिट झाले, त्यामुळे 5व्या सीझनची ही चांगलीच चर्चा आहे. अखेर आता बिग बॉस मराठी 5ची उत्सुकता संपली असून बिग बॉस मराठी 5चा पहिला प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. या प्रोमोमध्ये बिग बॉस मराठी 5ची शानदार घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे आता चाहत्यांच्या आनंदाला उधाण आलंय. ज्या सीझनची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते, अखेर तो प्रोमो आउट झाला असून लवकरच हा शो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. येत्या 15 जूनपासून हा शो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे असं म्हटलं जात आहे. ही बिग बॉस मराठीच्या चाहत्यांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. प्रेक्षकही आतुरतेने या सीझनची आता वाट पाहत आहेत. आता हा सीझन कधी सुरू होणार, या सीझनमध्ये कोणकोणते कलाकार असणार, होस्ट कोण करणार याबद्दल चाहत्यांमध्ये खूपच उत्सुकता निर्माण झाली आहे. पण या सीझनची विशेष गोष्ट म्हणजे महेश मांजरेकर या सीझनचं होस्टिंग करणार नाहीत. याशिवाय बिग बॉस हिंदी OTTच्या नवीन सीझनसोबत बिग बॉस मराठी 5 सुरू होणार असल्याची शक्यता आहे. बिग बॉस मराठी 5साठी तुम्ही किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि महेश मांजरेकरांशिवाय बिग बॉस मराठी 5 पाहायला आम्हाला आवडेल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.